चला, आपली मिसळ आलेली आहे इकडे. इथे जास्त ना भाकरी मिसळ खाण्यासाठी खूप गर्दी असते. पहिल्याच बाईटमध्ये ना झणझणीतपणा काय आहे तो मला समजलेला आहे. काका, तुम्ही फर्स्ट टाइम आहेत की?
नाही नाही, जवळजवळ 5-6 वेळा आलो.
5-6 वेळा येऊन गेलात. कशी आहे मिसळ?
छान एकदम.
एकदम छान ना. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता आलेलो आहे डोंबिवली वेस्टला. स्टेशनच्याच बाहेर इथे एक नवीन आहे ना मिसळ चालू झालेली आहे, ती आज मी ट्राय करण्यासाठी आलेलो आहे, चटकी मिसळ. इथे येण्यासाठी आहे ना पहिलं लोकेशन आपण बघून घेऊया कसं आहे इथे येण्यासाठी. डोंबिवली वेस्टला इथे तुम्ही उतरलात ना, हे बघा हा मधला ब्रिजने आपण इथे उतरतो, त्याच्याच बाजूला आहे इकडे एव्हरेस्ट शॉपिंग सेंटर. हे बघा, तिथून ह्या गल्लीमध्ये आतमध्ये इथे बरीचशी अशी दुकानं आहेत. इथून आपल्याला सरळ चालत जायचं आहे पुढे. हे बघा, स्टेशनवरून उतरलात ना तुम्ही, डायरेक्टली ह्या गल्लीमध्ये यायचं आहे. हे बघा, इथेच आहे चटकी मिसळ. सो आपण इथे मिसळ ट्राय करणार आहे. चला आपण जाऊया आतमध्ये आणि बघूया इथे काय स्पेशल मिळते. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या इथे स्पेशल काय मिळतो?
भाकरी मिसळ.
भाकरी मिसळ, ओके.
भाकरी मिसळ आपल्याकडे स्पेशालिटी आहे.
ओके.
भरपूर जणांना खूप आवडते भाकरी मिसळ.
ओके, आपण पण ट्राय करणार आहे भाकरी मिसळ. मी मिसळ पाव बऱ्याच वेळा खाल्ला आहे, पण भाकरी मिसळ काहीतरी मी फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे. तर आपण टेस्ट करूया. पहिल्यांदा इथलं मेनू कार्ड बघून घेऊया काय काय इथे मिळतो तो. आपण इथून मेनू बघतोय. मिसळ पाव आहे, दही मिसळ पाव आहे, भाकरी मिसळ. हे बघा, आपण ही मिसळ ट्राय करणार आहे. एवढे सर्व मेनू आहेत, हे सर्व इथे मिळतात. आतमध्ये इंटेरियर काय छान केलेलं आहे, हे बघा. चला आपण आपली भाकरी मिसळ आहे ना लावायला सांगूया, मस्त प्लेट सजवूया. चला, आपली मिसळ आलेली आहे इकडे, भाकरी मिसळ. आपल्याला ते मिसळ पाव पण मिळतो, पण मिसळ भाकरी पण खाऊ शकता. एक वेगळंच काहीतरी असं युनिक आहे आणि फर्स्ट टाइम मी ट्राय करणार आहे. भारी एक्सपिरियन्स, एक वेगळा एक्सपिरियन्स असणार आहे. आता बऱ्याच ठिकाणी आता हा मेनू मला वाटतं बऱ्याच ठिकाणी चालू झाला आहे ना भाकरी मिसळ. तर चला ट्राय करूया. आपली मिसळ आलेली आहे इकडे, वाटाण्याची मिसळ आहे आणि फरसाण टाकलेलं आहे बघा, आणि वरतून ही अशी शेव टाकलेली आहे आणि कोथिंबीर आहे, इकडे कांदा आणि लिंबू आहे, इकडे ज्यूस आहेत. हा कोणता आहे?
कैरीचा ज्यूस आहे इकडे आणि इकडे आहे छास आहे. ओके, आणि इकडे कोकम सरबत आहे ना, कोकम सरबत आहे. तर या पहिला आपण बाईट घेऊया मिसळचा. आणि भाकरी मस्त एकदम सॉफ्ट आहे, हे बघा एकदम सॉफ्ट आहे. आणि आपण पहिल्यांदा मिसळ ट्राय करूया. मी बऱ्याच वेळा ऐकलं इथली ना मिसळ एकदम झणझणीत आहे, म्हणजे आपल्याला पाहिजे तशी आपण घेऊ शकतो. तुम्हाला नॉर्मल पाहिजे नॉर्मल घेऊ शकता, किंवा एकदम झणझणीत खाणार असतील ना त्यांच्यासाठी तर एकदम उत्तम ठिकाण आहे. भारी आहे. वाटाण्याची उसळ आहे. हे बघा, पहिल्याच बाईटमध्ये ना झणझणीतपणा काय आहे तो मला समजलेला आहे. आपण भाकरीबरोबर खाऊया. मी फर्स्ट टाईम असं काहीतरी ट्राय करतोय भाकरीसोबत. या मस्त मिसळ खायला, मिसळ भाकरी खायला. मस्त. आपण प्रत्येक वेळा ज्या वेळेस म्हणजे पावाबरोबर खातो ना ती टेस्ट वेगळी आणि भाकरीसोबत काहीतरी असं युनिक असं लागतं. मस्त आहे. आणि कांदा हे बघा, याच्यामध्ये अजून आहे ना बटाट्याची भाजी पण आहे. हे बघा बटाट्याची भाजी आणि वरती उसळ टाकलेली आहे वाटाण्याची. त्यामध्ये मस्त हे फरसाणमध्ये एकदम शेंगदाणा वगैरे खाताना असं मस्त दाताखाली येतंय. मस्त सेकंड बाईट. जास्त तिखट लागली तर आपण मीडियम पण त्याला बनवून घेऊ शकतो आपण दुसरा रस्सा टाकून. जो हा दुसरा रस्सा आलेला आहे इथे उसळ मस्त. हा मस्त असा वरतून असा कांदा टाकायचा आणि थोडं वरतून आहे ना लिंबू पिळायचा. चला इकडे रस्सा आलेला आहे उसळ. आणि उसळ जो रस्सा आहे तो आपण अनलिमिटेड घेऊ शकतो. त्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस वगैरे काहीच नसतात, फक्त मिसळचे जेवढे काही चार्जेस होतात तेवढेच. आणि तिखट लागलं की त्यानंतर मस्त छास प्यायचं.
हे बघा, मस्त सगळंच म्हणजे उसळ, वाटाण्याची उसळ, फरसाण, कांदा आणि ते बारीकवाली शेव आणि त्यामध्ये कोथिंबीर आणि बटाट्याची भाजी असं एकत्र पूर्णपणे असं मिश्रण झालं आहे. आणि खाल्ल्यानंतर हा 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 पहिल्या बाईटमध्येच आपल्याला काय झणझणीत मिसळ आहे ते कळते. खरंच मी अशी मिसळ आहे ना इकडे खाल्ली नव्हती, भाकरी मिसळ, आणि ते पण एवढी झणझणीत.
तुम्ही रस्सा बोलायचं काका. नेक्स्ट दिल्यानंतर त्याबद्दल तिखट झालं ना तुम्हाला.
आधीच पण आलाच भाकरीमध्ये मीडियम तिखट आहे, लाईट पण तिखट आहे.
तर इथे काका पण आलेत मिसळ खायला. काका, तुम्ही फर्स्ट टाइम आहेत की?
नाही नाही, जवळजवळ 5-6 वेळा आलो.
5-6 वेळा येऊन गेलात. कशी आहे मिसळ?
छान आहे एकदम, उत्तम उत्तम.
एकदम छान ना? तुम्ही कोणती घेतली आहे मिसळ? दही मिसळ.
हा, दही मिसळ.
दही मिसळ, ओके. इथे जास्त ना भाकरी मिसळ खाण्यासाठी ना खूप गर्दी असते सकाळी. तर टायमिंग काय असतो इथला? इथला ना टायमिंग 9 ते 9 आहे आणि जस्ट स्टेशनच्या बाहेरच आहे, स्टेशनच्या बाजूलाच आहे. मिसळ झणझणीत एकदम धूर.
भाकरी आहे ना? Light medium medium
आपली जवळजवळ मिसळ ना संपत आलेली आहे. एवढी तिखट आहे ना, झणझणीत, आणि एका भाकरीमध्ये आहे ना ओव्हर पोट भरतं एकदम. आणि रस्सा वगैरे घेतला तर अनलिमिटेड आहे, किती घेऊ शकता. आणि एक म्हणजे आपल्याला जशी पाहिजे ना तशी सांगावी लागते अगोदर की तिखट पाहिजे की मीडियम पाहिजे, त्याप्रमाणे आपल्याला मिसळ मिळते. भारी.
द्या, इथेच द्या.
इथे बघा मिसळपाव, भाकरी मिसळ, वडा उसळ, वडापाव, ताक आणि कोल्ड्रिंक हे सर्व इथे कंटिन्यू खाण्यासाठी ना गर्दी असते. आणि इथे आपल्याला ना खरवस पण मिळतोय. हे बघा, घरगुती बनवलेला आहे. कितीला आहे? ओके, 300 ग्रामची पॅकिंग आहे, 180पर्यंत मिळेल. हे बघा, छोटा डब्बा पण आहे इकडे 100 ग्रामचा. तर चला मस्तपैकी ना मिसळ खाऊन झालेली आहे. एवढी झणझणीत मिसळ होती ना, खतरनाक मिसळ. आणि खरंच या इथे मिसळ खायला. आणि इथून आहे ना पार्सल सेवा पण आहे इथून, पण पार्सलला आपण जो रस्सा वगैरे एक्स्ट्रा घेतो ना त्याचे वेगळे चार्जेस आहेत. फक्त इथे जर का तुम्ही बसून खात असाल ना तर एक्स्ट्रा जो काही रस्सा लागेल ना त्याचे काही चार्जेस वगैरे काहीच नाही आहे. तर चला मस्तपैकी मिसळ खाल्लेली इथली, खूप झणझणीत. मी फर्स्ट टाइम ट्राय केली भाकरी मिसळ. मी ह्याच्या आधी कधीच खाल्ली नव्हती. मिसळ पाव खाल्लेला, पण भाकरी मिसळ मी फर्स्ट टाइम ट्राय केलेली. आणि इथे आपल्याला जशी पाहिजे तशी आपल्याला मिसळ बनवून मिळते. तर चला हा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती पण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटू असंच कोणत्यातरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.